jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव येथील सकल जैन समाजाच्या वतीने शहर पोलीस स्टेशन येथे काळ्या फिती लावून निषेध मोर्चा काढून पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की जाफराबाद जिल्हा जालना येथील ज्ञानेश्वर भागाजी गाडे या व्यक्तीने जैन समाजाचे महान आचार्य परमपूज्य एकशे आठवे आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांच्या फोटोला राजकीय नेत्याचा फोटो जोडून जैन समाजाच्या महान आचार्यांची सोशल मीडियावर एडिट करून अवहेलना केली. सदर ज्ञानेश्वर भागाजी गाडे या व्यक्तीस त्वरित अटक करून त्यावर कडक कारवाई करावी, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत. तसेच सातारा येथील जैन मंदिरामध्ये अज्ञात व्यक्तींनी चोरीच्या उद्देशाने मंदिरात शिरून जैन मूर्त्यांची तोडफोड करून विटंबना केली. अशा कृत्य करणाऱ्या व्यक्तींचा त्वरित शोध घेऊन त्यांना अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. तसेच विलेपार्ले येथील जैन मंदिर पाडून मंदिरातील मूर्त्यांची व जैन ग्रंथांची विटंबना करणाऱ्या अधिकाऱ्याविरोधात गुन्हा नोंदवून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन दिगंबर जैन समाजाचे अजित लोहाडे, सरपंच आनंद काले, मोहित गंगावाल, डॉक्टर अभय दगडे, विजयकुमार बंबस, संतोष गंगावाल, नितीन कासलीवाल आदींसह समाज बांधव यांच्या वतीने देण्यात आलाय. सदरचा मोर्चा जैन मंदिर कापड बाजार येथून श्री विरोबा चौक, गांधी चौक मार्गे कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे नेण्यात आला. या मोर्चात सकल जैन समाजाचे बांधव भगिनी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असंख्य कामं, गोशाळा असतील, संपूर्ण भारतभर ज्या जवळजवळ अठरा हजार गोशाळा आहेत त्यापैकी जवळजवळ अकरा हजार गोशाळा या आचार्यश्रींच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी चालत होत्या. पण आज ह्या कूटदृष्टीनं याच्या मनात काय होतं की आचार्यश्रींचा अपमान म्हणजे आम्ही सर्व जैन धर्माचा अपमान या ठिकाणी समजतो. आज आमच्या धर्मगुरूचा अपमान केलेला आहे, उद्या हा कुणाचाही अपमान करेल. कालची जी जी घटना होती पुण्याची, शिवशंकराच्या मंदिरात त्या नराधमानं त्या ठिकाणी जे कांड केलेलं आहे त्याचाही आम्ही कोपरगाव दिगंबर जैन समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो.
श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांदा अनुदान घोटाळा प्रकरणी जिल्हा विशेष लेखा परीक्षक राजेंद्र निकम, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर निकम यांच्यावर दोन हजार बावीस तेवीस यांच्या कांदा अनुदान वाटप प्रकरणाच्या एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचा अपहार चौकशीत हलगर्जीपणा केल्याप्रकरणी कारवाई करण्याचे आदेश जिल्हा सत्र न्यायाधीश मुजीब शेख यांनी राज्य सरकारला दिले आहेत. चौंडी येथे मंत्रिमंडळाची प्रथमच होत असलेली बैठक जिल्ह्याच्या दृष्टीने ऐतिहासिक क्षण आहे. अहिल्यानगरच्या विकासाच्या वाटचालीसाठी बैठक ही महत्त्वपूर्ण ठरेल असा विश्वास जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. मंत्रिमंडळाच्या बैठकीबरोबरच शहरात आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रमाची माहिती देताना मंत्री विखे पाटील म्हणाले की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती दिनाचे त्रिशताब्दी वर्ष असून या वर्षाचे औचित्य साधून मंत्रिमंडळाची बैठक श्री क्षेत्र चौंडी येथे घेण्याचा निर्णय झाला.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी संपूर्ण संगमनेर तालुका हा आपला परिवार मानला. एकही दिवस विश्रांती न करता सातत्याने काम केले. सर्व समाजाला बरोबर घेतले. शांती, संयम आणि सेवाभाव असे नेतृत्व तालुक्याला आणि जिल्ह्याला लाभले. मात्र अशी कोणती हवा होती की ज्यामुळे विधान परिषदेत हा अपघात झाला? नक्कीच विधानसभा निवडणुकीत संगमनेर तालुक्यातील जनतेकडून चूक झाली असल्याचे स्पष्ट मत अभिनेत्री राजश्री लांडगे हिने व्यक्त केले. अहिल्यानगर शहराचे माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या अकाली निधनाने सर्वांनाच धक्का बसलाय. त्यांच्या शहराच्या विकासाचे स्वप्न पूर्ण करण्याची हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. शुक्रवारी अरुण काका यांचे निधन झाले. त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी पवार यांनी रविवारी सकाळी जगताप यांच्या निवासस्थानी गेले व त्यावेळी त्यांनी अरुण काका यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि कुटुंबियांशी मनमोकळा संवाद साधला. जिल्ह्याची खबरबात मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणुकीत विजयी झालेल्या संचालकांनी शनिवारी सायंकाळी विधान परिषदेतील सभापती प्राध्यापक राम शिंदे यांची चौंडी येथील निवासस्थानी भेट घेतली. संचालक मंडळासमवेत शरद पवार गटाचे आमदार तथा कारखान्याचे चेअरमन आमदार नारायण आबा पाटील हेही उपस्थित होते. कारखान्यावर निर्विवाद वर्चस्व मिळवल्याबद्दल प्राध्यापक राम शिंदे यांनी आमदार नारायण पाटील व सर्व संचालकांचा सत्कार केला आणि त्यानंतर शिंदे व पाटील यांच्यामध्ये बंद दाराआड अर्धा तास बैठक झाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा धरण प्रकल्पांतर्गत प्रवरा उजव्या आणि डाव्या कालव्यांचे नूतनीकरण सुरू झाले आहे. या कालव्यांमुळे लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना पाणी पुरवठा सुलभ होणार असून शेतीसाठी पाण्याची उपलब्धता वाढणार आहे. या नूतनीकरणाच्या कामाचा शुभारंभ जलसंपदा आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत दाड बुद्रुक आणि आश्वी खुर्द येथे झाला. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना पाणी पुरवठा खंडित करणाऱ्या कोणत्याही प्रयत्नांना खपवून घेणार नसल्याचा इशारा दिला. कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सहकारी सूतगिरणी प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी शासनाने भांडवल मंजूर केलं आहे. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी ही माहिती पत्रकारांना देताना सांगितलं की हा प्रकल्प स्थानिक शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासोबतच परिसरातील युवकांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करेल. जिल्ह्यात सध्या तीव्र उन्हाळ्यामुळे पाण्याची टंचाई भेडसावत आहे. पिण्याचे पाणी, शेती आणि जनावरांसाठी पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके यांनी कुकडी प्रकल्पातून तातडीने आवर्तन सोडण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांचे जीवन कुकडी प्रकल्पाच्या पाण्यावर अवलंबून आहे. लंके यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनात या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अडचणी मांडत पाण्याची तातडीने गरज अधोरेखित केली आहे.
राजूर येथे कावीळ या साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव वाढत असून रुग्णसंख्या दोनशे त्रेसष्ट वर पोहोचली आहे. या गंभीर परिस्थितीत दोन रुग्णांचा मृत्यू झालाय. तर या पार्श्वभूमीवर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी रविवारी राजूरला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. तर यावेळी त्यांनी हलगर्जीपणा करणाऱ्या आणि प्रादुर्भावाला कारणीभूत ठरणाऱ्या दोषींवर कठोर कारवाईचा इशारा दिला. जिल्ह्याची खबरबात मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.